नमस्कार मित्रांनो, आज आपण बघतोय जगामध्ये एकाच व्यक्तीची चर्चा होत आहे आणि ती आहे Zohran Mamdani यांची. कोण आहे Zohran Mamdani? Zohran Mamdani आपण माध्यमांमध्ये बघितलं असेल की न्यूयॉर्क सिटीच्या महापौरपदाची निवडणूक त्यांनी जिंकली आहे आणि न्यूयॉर्क सिटीचे महापौर ते बनणार आहे. यात विशेष काय आहे? निवडणुका होत असतात, कोण हारणार कोण जिंकणार, परंतु मित्रांनो या निवडणुकीने जगाला दिशा दाखवण्याचं काम केलेलं आहे. या निवडणुकीने संपूर्ण जगाला एक कलाटणी देण्याचं काम केलेलं आहे. सामान्यरित्या आपण बघत असतो की राजकारण हे पैशावाल्यांचं आहे. जात, धर्म, हिंसा, द्वेष आणि पैसा या संपूर्ण गोष्टींचा उपयोग करून राजकारण केलं जातं, राजकारण जिंकता येतं. परंतु मित्रांनो, Zohran Mamdani या व्यक्तीने दाखवून दिलं आहे की राजकारण हे पैसा, जात, द्वेष, जातीयवाद, धर्म या पलीकडे जाऊनही काही गोष्टी आहे ज्या गोष्टी लक्षात ठेवूनही आपण निवडणुका जिंकू शकतो. या निवडणुकीच्या माध्यमातून संपूर्ण जगातल्या लोकांना मेसेज गेलेला आहे. जे लोक लोकांच्या मनामध्ये द्वेष पसरवतात, जातीयवाद करतात, धर्ममध्ये आणतात आणि पैसा या सर्व गोष्टींना मध्ये आणून जे राजकारण केलं जातं, या सर्व लोकांसाठी एक मेसेज आहे की या गोष्टींच्या पलीकडे सुद्धा गरिबांसाठी, समाजासाठी, लोकांसाठी त्यांचे दुःख जाणून घेऊन, त्यांची समस्या जाणून घेऊन त्यांच्यासाठी काम करण्यासाठी अजेंडा आपण करू शकतो. त्या लोकांच्या समस्यांवरती जर निवडणूक लढवू शकतो आणि त्या आपण जिंकूही शकतो. Zohran Mamdani ही फक्त न्यूयॉर्क सिटीची महापौरपदाची निवडणूक जिंकलेले नाही आहे मित्रांनो. आज त्यांच्या समोर जी पॉवर होती, डोनाल्ड ट्रम्प सारख्या व्यक्तीचं इन्फ्रास्ट्रक्चर न्यूयॉर्क सिटीमध्ये आहे. सर्वात श्रीमंत शहर हे न्यूयॉर्क सिटी आहे. बिलिनियर लोकांचं जे काही हेडक्वार्टर्स आहेत ते न्यूयॉर्क सिटीमध्ये आहे. आणि अशा ठिकाणी जे काही त्यांनी डिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ हा अजेंडा ठेवला होता की बिलिनियरचा पैसा गरिबांमध्ये वाटल्या जाईल, म्हणजे यांच्यावरती एक्स्ट्राचा टॅक्स लावून गरिबांच्या वेलफेअरच्या गोष्टी केल्या जातील, गरिबांच्या समस्या सोडवल्या जातील, गरिबांना श्रीमंत नेण्याकडे वाटचाल केल्या जाईल. अशा ठिकाणी न्यूयॉर्क शहरामध्ये त्यांनी हा अजेंडा चालवणं आणि त्या अशा प्रकारे सर्वात जास्त मतदान या महापौर पदासाठी होतं आणि सर्वात यंगेस्ट महापौर हा न्यूयॉर्क सिटीला मिळतो. ही साधी गोष्ट नाही मित्रांनो. डोनाल्ड ट्रम्प सारखा व्यक्ती यांना हरवण्यासाठी सर्व प्रकारचे आरोप लावून दमले, परंतु जे काही आपले ममदानी आहेत त्यांना हरवू शकलेले नाही आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले, जातीयवाद, हे निवडून आले तर शरिया कानून लावतील अशा प्रकारचे आरोप, 9/11 पुन्हा होईल, हे एक मुस्लिम आहे, जातीयवादी आहे, वेगवेगळ्या प्रकारे माध्यमांमध्ये यांचे फोटो दाखवण्यात आले, त्यांची दाढी वाढवून त्यांचे फोटो एडिट करून दाखवण्यात आले की त्यांच्याविषयी लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण होईल. अशा प्रकारची राजकारण त्यांच्या विरोधात करण्यात आलं. मित्रांनो, करोडपती लोकांची एक लॉबी बनवण्यात आली, त्यांच्या मदतीने त्यांच्या कॅम्पेनिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचं कॅम्पेनिंग चालवण्यात आलं. 12 लाख पोस्ट त्यांच्या विरोधात झाल्या की ते कसे मुस्लिमवादी आहे, कशा प्रकारे न्यूयॉर्क सिटीचं महापौरपदी जर त्यांची निवड झाली तर कशा प्रकारे ते हिंसा न्यूयॉर्कमध्ये पसरवतील. 15 लाखापर्यंत पोस्ट करण्यात आल्या जातीयवादी विरोधात. एलॉन मस्क सारख्या व्यक्तीने सुद्धा त्यांच्या अपोजमध्ये जाऊन ट्विट केले. एक्सवरती पोस्ट केलेल्या संपूर्ण एक्सचे जे अकाउंट होल्डर आहेत त्यांच्या फेवरचे, त्या संपूर्ण आर्मीला त्यांच्या विरोधात लावलं. परंतु ज्या व्यक्तीच्या पाठीमागे सामान्य जनता होती ती व्यक्ती कशी हरू शकते? त्या व्यक्तीने समजलं की न्यूयॉर्क सिटीचे जे लोक आहे ते 13 लाखापर्यंतचे लोक हे बाहेरून न्यूयॉर्क सिटीच्या बाहेर राहतात आणि कामासाठी न्यूयॉर्क सिटीमध्ये येतात, ट्रान्सपोर्टेशनचा विषय आहे, अशा लोकांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. जे बिलिनियर्सचा पैसा आहे तो बिलिनियर्सचा पैसा गरिबांपर्यंत कसा पोहोचेल, समानता सिटीमध्ये कशी येईल, अशा प्रकारचे मुद्दे त्यांनी लोकांसमोर मांडले आणि दाखवून दिलं की मुस्लिमाच्या पलीकडे एक मुस्लिम असल्यामुळे फक्त त्यांना तुम्ही इग्नोर करू शकत नाही. ती व्यक्ती तुमच्या फेवरमध्ये, तुमच्या गरिबांसाठी, तुमच्या समस्या जाणून न्यूयॉर्क सिटीचा जो रहिवासी आहे त्याच्या फेवरमध्ये काम करेल, अशा प्रकारचा अजेंडा त्यांनी निर्माण केला आणि न्यूयॉर्क सिटीला एक वेगळ्या प्रकारचा ब्ल्यू प्रिंट देण्याचं कॅम्पेनिंग त्यांनी चालवलं आणि त्याचा रिझल्ट ते न्यूयॉर्क सिटीच्या महापौरपदी त्यांची निवड होते. मित्रांनो, लक्षात ठेवा, अशा बिलिनियर लोकांच्या समोर ट्रम्प सारखे प्रेसिडेंटच्या विरोधात जाऊन, करोडपतींच्या विरोधात जाऊन अशा प्रकारे निवडणूक जिंकणं, तेही सामान्य जनतेच्या जोरावरती. जेव्हा महापौरपदाची निवडणूक त्यांनी लढायला स्वीकृती दाखवली होती तेव्हा त्यांचा विजयाचा पर्सेंटेज फक्त 1% होता. किती? 1%. तिथून तर निवडणूक जिंकेपर्यंतचा त्यांचा प्रवास कसा असेल, कुठल्या खालच्या स्तरावरती त्यांच्यावर टीका करण्यात आली, किती टीकाकारांची पातळी त्यांनी खाली केली, कशा प्रकारे त्यांच्यावर टीका झाल्या, या सर्व गोष्टींच्या वर जाऊन त्यांनी त्यांचा अजेंडा सोडला नाही. फक्त मुस्लिम असल्यामुळे तुम्ही त्यांना इग्नोर करू शकत नाही अशा प्रकारची ब्ल्यू प्रिंट त्यांनी न्यूयॉर्क सिटीला दाखवली, अशा प्रकारचे स्वप्न त्यांनी दाखवले. आणि जेव्हा डोनाल्ड ट्रम्प प्रेसिडेंट झाले तेव्हा त्यांनी लोकांमध्ये एकटे माईक घेऊन लोकांना प्रश्न विचारले की आमची चूक कुठं झालेली आहे, आमची चूक कुठं झाली की तुम्ही आम्हाला हरवलं आणि डोनाल्ड ट्रम्प यांना निवडून दिलं. म्हणजे विचार करा मित्रांनो, एकटा व्यक्ती लोकांमध्ये जाऊन प्रश्न विचारून समस्या जाणून घेऊन त्याच्यावरती काम करून त्या लोकांच्या काय समस्या आहे, शहरापासून लोक बाहेर का राहतात, तिथून शहरामध्ये प्रवास का करतात, असे अप्रतिम प्रश्न त्यांनी कलेक्ट केले, त्यावरती काम केलं आणि जनतेची जी काही समस्या आहे ती जाणून त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकली. त्यामुळे संपूर्ण जगाला कलाटणी देणारी ही गोष्ट आहे की राजकारण हे पैशाने किंवा जातीयवादाने होत नाही. आणि भारतासारख्या देशासाठी खूप मोठी गोष्ट आहे की ज्या देशामध्ये आपण बघतो की जातीय जेव्हा काही इलेक्शन चालू होतं तेव्हा फक्त 3 किंवा 4च गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात की जातीयवाद, कशा प्रकारे कोण कुठल्या जातीचा आहे, कशा प्रकारे घुसपेट आपल्या जे काही येथील देशामध्ये त्यावरती मुद्दे लढवल्या जातात, हिंदू मुस्लिम केल्या जातं किंवा कोण कुठल्या जातीचं आहे, मायनॉरिटी जातीचा आहे, कोण सुवर्ण जातीचा आहे, अशा प्रकारचे कॅम्पेनिंग चालवल्या जातात, अकाउंटमध्ये पैसा देण्याचं काम केलं जातं. परंतु गरिबांच्या विकासावरती, गरिबांच्या समस्या, गरीब कसा श्रीमंत होईल या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं जातं. भारतासारख्या देशामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी होतात, ह्या खूप ॲक्च्युली विचार करण्यासारख्या गोष्टी आहे. आणि अशा देशांनी Zohran Mamdani या व्यक्तीकडनं शिकायला हवं की कशा प्रकारे आपण लोकांच्या भल्यासाठी सुद्धा राजकारणाचा उपयोग करू शकतो, राजकारण करून आपण लोकांचं हित कसं साधू शकतो, या सर्व गोष्टी Zohran Mamdani यांनी दाखवून दिल्या. आणि आज त्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये Zohran Mamdani यांचं नाव गाजत आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला समजायला पाहिजे, गाव पातळीपासून तर ते देशाच्या सेंट्रल इलेक्शनपर्यंतचं आपण बघतो, फक्त जातीयवाद, पैसा आणि धर्म या गोष्टीच भारताच्या राजकारणामध्ये जे काही इम्पॅक्ट करणारे पॉईंट आहे त्या इम्पॅक्ट करणाऱ्या पॉईंटमध्ये टॉपवरती डिस्कस केल्या जातात. शोकांतिका आहे मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की गरिबांविषयीच्या मुद्द्यांवर कोण बोलत नाही आहे. फक्त कशा प्रकारचे आमिष दाखवून, जातीयवाद करून, भ्रष्टाचार करणाऱ्यांवरती कुठली कारवाई होत नाही आणि अशा प्रकारच्या निवडणुका आपल्या भारतामध्ये लढवल्या जातात. भारतासाठी विचार करण्याची गोष्ट आहे आणि जोहरान ममदानीसारख्या व्यक्तींची गरज आज भारताला आहे. आणि लक्षात ठेवा, जातीयवाद, धर्म आणि पैसा या गोष्टींच्या पलीकडे सुद्धा राजकारण आहे आणि तशा प्रकारचं राजकारण, त्या प्रकारचे मुद्दे जर राजकारणामध्ये डिस्कस केल्या जातील तेव्हाच आपण म्हणू की भारत हा देश हा महासत्ताच्या पलीकडे, महासत्ता बनण्याच्या दिशेने जात आहे. फक्त डेव्हलपमेंट होऊन नाही, श्रीमंत लोक श्रीमंत बनतात आहे, गरीब लोक हे गरीब होत चाललेले आहे. आज आपण बघतो इलेक्शन होतंय, परंतु गरिबांचे मुद्दे कोण मांडत नाहीये, फक्त जातीयवाद दिसतो आहे. कशा प्रकारे निवडणुका भारतात होतात त्या संपूर्ण देशाला माहीत आहे, परंतु यावर विचार करायला कोण तयार नाहीये. यावर विचार करावा लागेल मित्रांनो, तरुणांना यावर विचार करावा लागेल. कशा प्रकारे एक तरुण, सर्वात तरुण व्यक्ती आज महापौर, न्यूयॉर्क सिटीचा महापौरपदी निवड झाली, पण कुठल्या बेसवरती? फक्त गरिबांच्या समस्यांवरती. जे तळाचे जे लोक आहे, तळागाळाचे लोक आपण ज्यांना म्हणतो की ज्यांच्याकडे काम करून जे पैसा कमवतात, अशा लोकांच्या हिताच्या गोष्टी करून आज ते निवडणूक जिंकले आहे. विचार करा तरुणांनो, हीच ती वेळ आहे की फक्त जातीयवाद करून राजकारणात येऊ नका. लोकांच्या समस्या जाणून घ्या, लोकांचा विकास कसा होईल, लोक श्रीमंत कसे होतील, लोकांच्या हातात पैसा कसा खेळेल, बेसिक नीड्स लोकांच्या कशा कंप्लीट होतील यावरती लक्ष केंद्रित करा. फक्त 2-5 वर्षाच्या फायद्यासाठी संपूर्ण देशाचं वाटोळं करू नका. विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.